आयुष्यात चांगली वेळ चालू असेल तर माणसाला स्वतःला सावरावं लागत नाही, माणूस आनंदाच्या भरात वाहवत जातो. परंतु आयुष्यात वाईट वेळ असेल, अडचणी असतील तर अशा वेळेस स्वतःला शांत करणं, स्वतःला सावरणं, वाईट परिस्थितीमध्ये आपला तोल न जाऊ देणं या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात. वाईट वेळ आणि परिस्थितीमुळे आलेली हतबलता कशी हाताळावी हे कळत नाही आणि मानसिक गुंतागुंत आणखी वाढत जाते. अशा परिस्थितीचा सामना कसा करायचा हेच आपल्याला कळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण व्यसनाच्या आहारी जातो, डिप्रेशनमध्ये जातो किंवा मानसिक आजार स्वतःला लावून घेतो. तुम्हाला हे लक्षात घ्यायला हवे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही ठाम राहायला हवे. ही वेळ वाईट असू शकते, पण येणारी वेळ ही कशी असायला हवी हे आपण ठरवू शकतो. वाईट दिवसांचा सामना कसा करायचा आणि येणारा प्रत्येक दिवस कितीही वाईट असला तरी आपण तो आनंदात आणि सकारात्मक पद्धतीने कसा घालवायचा, संकट काळात कसं शांत राहायचं, या सगळ्या गोष्टींवर या सहा टिप्स तुमच्या नक्की उपयोगी येतील. म्हणून आजचा हा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अडचणींपेक्षा उपाय शोधण्यावर भर द्या. एखादी अडचण आली तर ती माझ्यावरच का आली, माझ्यासोबतच हे का झालं असल्या नकारात्मक विचारांवर रडण्यापेक्षा त्या अडचणींवर काय उपाय करता येईल, त्यावर काय सोल्युशन काढता येईल याचा विचार करायला हवा. जितक्या लवकर आपण त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करणार तेवढ्या लवकर आपण त्या अडचणीतून बाहेर पडणार आणि आपली ही सवय आपल्याला नेहमी उपयोगी पडणार. अडचणींवर रडत बसण्यापेक्षा, संकटांसमोर गुडघे टेकण्यापेक्षा उपायांवर विचार करणे किंवा उपाय शोधणे ही सवय तुम्हाला आणखी कणखर बनवते, जिद्दीने पुढे जायला शिकवते आणि तुमच्या या सवयीमुळे तुम्ही जेव्हा कधी अडचणीत सापडाल त्यावेळेस तुम्ही घाबरून जाणार नाही, शांतपणे त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधाल. म्हणून अडचणींवर रडत बसण्यापेक्षा त्यावर उपाय शोधण्याची सवय स्वतःला लावून घ्या. नंबर दोन, कोणतीही परिस्थिती कायमस्वरूपी राहत नाही हे लक्षात घ्या. कितीही मोठं संकट आलं आहे, कितीही वाईट गोष्टी घडल्या तरीही त्या ठराविक काळानंतर संपणार आहेत हे कायम लक्षात असू द्या. आपलं आयुष्य पुन्हा पूर्ववत होणार आहे यावर विश्वास ठेवा. त्यामुळे आपल्या वाईट काळात त्याचा विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात जे काही चांगल्या गोष्टी घडल्या आहेत त्याबद्दल विचार करावा, त्याबद्दल कृतज्ञ राहावं.
तुम्ही हे लक्षात ठेवायला हवं की कुठलीही परिस्थिती कायमस्वरूपी राहत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे वाईट दिवस देखील कायमस्वरूपी राहणार नाहीत आणि आपले चांगले दिवस, सुखाचा काळ हा देखील ठराविक काळासाठी असतो. त्यामुळे त्या काळातही आपण आपला अहंकार किंवा माज दाखवता कामा नये. त्याबद्दलही आपल्याला कृतज्ञ राहता यायला हवं. नंबर तीन, अनपेक्षित बदल नवीन दृष्टिकोन देतात. एखाद्या वेळेस आपल्या मनात नसताना एखादी गोष्ट घडते किंवा अनपेक्षितपणे आपल्या आयुष्यात काही बदल होतात आणि हे बदल अनपेक्षितपणे अचानक घडलेल्या या गोष्टी आपल्याला नवीन दृष्टिकोन देतात. कधीकधी अचानक झालेले हे बदल आपल्याला अचंबित करतात किंवा ते बदल स्वीकारण्यासाठी आपण तयार नसतो. आपल्यासाठी तो एक धक्का असतो. पण तरीही असे बदल आपल्यामध्ये नवीन व्यापकता, नवीन दृष्टिकोन देऊन जातात. आपण आणखी कणखर होतो आणि अचानकपणे आलेल्या बदलांना सामोरे जाण्यासाठी तयार होतो. आणि बदल हाच सृष्टीचा नियम आहे हे आपण कायम लक्षात ठेवायला हवं. आणि हे आपण लक्षात घेतलं की आपल्या आयुष्यात होणारे अनपेक्षित बदल आपण सहज स्वीकारू शकतो. नंबर चार, सकारात्मकतेचा सराव. नेहमी सकारात्मक राहणं हे तुम्हाला संकट काळात आणखी कणखर बनवत असतं. सुखाच्या काळात किंवा चांगल्या काळात सकारात्मक राहणं, आशावादी राहणं हे सगळ्यांना अगदी सहज शक्य आहे. पण जेव्हा अडचणी येतात, वाईट काळ सुरू होतो, तेव्हा खरी कसोटी सुरू होते. अशा वेळेस आपली खरी परीक्षा असते. सगळ्यांना ते जमत नाही, पण तरी देखील आपल्या वाईट काळात आपण जाणीवपूर्वक लक्ष देऊन सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि आपला वाईट काळ आपली सकारात्मक विचार करण्याची पद्धतच पुढे आपली सवय होते आणि आपल्या या सवयीमुळे आपण कुठल्याही संकटाचा सामना अगदी सहज करू शकतो. नंबर पाच, स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी संधी म्हणून बघा. संकटाच्या किंवा अडचणीच्या काळाबद्दल तक्रारी करायच्या झाल्या तर खूप मोठ्या तक्रारी निघतात, अगदी यादीच तयार होते. आपण कारणे देण्यात सतत पुढे असतो. पण व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या दृष्टीने, स्वतःमध्ये बदल घडवण्याच्या दृष्टीने जर आपण संकटांकडे पाहिलं तर आपल्यासाठी खूप साऱ्या संधी असतात. स्वतःला निर्माण करण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी खूप संधी असतात, ज्या आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढून काहीतरी मोठं करण्यासाठी प्रेरित करतात. आणि या संकटाच्या काळात आपण काहीतरी मोठं करून जातो, जे कधी काळी आपल्याला आपल्या क्षमतेमध्ये बसत नाही असं वाटत असतं त्या गोष्टी आपण करतो. म्हणून संकट काळाकडे एक संधी म्हणून बघा. या संधीमुळे तुम्ही खूप काहीतरी मोठं मिळवता जे तुमच्यासाठी देखील अनपेक्षित असतं. नंबर सहा, स्वतःला आणि इतरांना दोष देत बसू नका. आपल्या वाईट काळात, संकट काळात आपण पॅनिक होतो. आपल्याला काय करावं हे सुचत नाही आणि मग झालेल्या गोष्टींसाठी आपण एकतर स्वतःला दोष देतो किंवा इतरांना दोष देतो. आपल्यावर जी काही परिस्थिती आली आहे त्यासाठी आपण स्वतःला जबाबदार धरतो, गोष्टींचा पश्चाताप करत बसतो आणि या गोष्टीत आपण आपला बहुतेक वेळ आणि ऊर्जा वाया घालवतो आणि स्वतःला कमजोर दाखवतो. त्यामुळे संकट काळात स्वतःला किंवा इतरांना दोष देण्यात आपला वेळ वाया घालवू नये. आलेल्या अडचणींवर, संकटांवर उपाय शोधण्यात, त्यातून बाहेर पडण्यासाठी आपला वेळ आणि ऊर्जा खर्च करावी आणि संकटांसमोर हार न मानता जिद्दीने त्यावर मात करण्यासाठी स्वतःला तयार करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.